अ, नमस्कार, मी असलं मुलं. आपण पाहताय विद्यानगर हे शिक्षणाचं माहेरघर समजलं जातं. इकडे जी पोलीस चौकी आहे ते नेहमीच बंद अवस्थेत असले. तुम्हाला मी पोलीस चौकीचे दृश्य दाखवतो. इकडे कर्मचारी कधी हजर होतो. इथे अ, हाणामारीचे नेहमी प्रसंग होत असतात. मोठी अ, काय काही वेळा अ, इकडे अ, प्राणघातक हल्लेसुद्धा झालेले आहेत. यासाठी एक सुरक्षा म्हणून इकडे पोलीस चौकी विद्यानगर परिसरात उभारण्यात आलेली होती. मात्र ही पोलीस चौकी नेहमीच बंद अवस्थेत असते. कर्मचारी आहेत तर इकडे व्यावसायिकांचं असं म्हणणं आहे की कर्मचारी देखील इकडं फिरकत नाही आहे. त्यामुळे ही बंद अवस्थेत असणारी पोलीस चौकी केवळ आता विद्यानगर परिसरात शोपीस बनला आहे. सुट्टीनंतर आता महाविद्यालय इकडे सुरू झालेले आहेत. तर एक शिक्षणाचं केंद्र आहे हे विद्यानगर. इकडे हजारो विद्यार्थी जे आहेत शिक्षणासाठी येतात, जातात, ये जा करतात. मात्र ही जी चौकी आहे, चौकी पाहिली तर आपल्याला कायम एक कुलूपबंद अवस्थेत ही चौकी पाहायला मिळते. एखादी जर एक इकडे दुर्घटना झाली तर लोकांनी दाद कोणाकडे मागायची, असा आता प्रश्न अ, विद्यानगर परिसरातून व्यक्त केला जातोय. ही मी तुम्हाला बंद चौकीची सध्या दृश्य दाखवतोय.